मुंबईच्या दादर रेल्वे स्टेशनवर एक वृद्ध महिला सकाळी 10 वाजल्यापासून प्लॅटफॉर्मवरच्या एका बाकावर एकटीच बसलेली होती. ती येणाऱ्या जाणाऱ्या अनेक ट्रेनकडे बारकाईने लक्ष देऊन पाहत होती. प्लॅटफॉर्मवर ट्रेन थांबली की काही क्षणांसाठी तिच्या चेहऱ्यावर आनंदाची एक लहर येऊन जायची, परंतु ट्रेन निघून गेली की पुन्हा तिचा चेहरा पहिल्यासारखाच उदास व्हायचा. प्रवाशांची रहदारी जास्त असल्याने त्या महिलेकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. अनेक प्रवासी ट्रेनमध्ये चढत होते, अनेक जण ट्रेनमधून खाली उतरत होते. अनेकांच्या नजरा या वृद्ध महिलेवर येऊन पडत होत्या, परंतु सगळ्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केले आणि आपापल्या पुढच्या प्रवासाला निघून गेले. कोणी साधी तिची विचारपूसही केली नाही. दुपारचे जवळपास 2 वाजले होते. काही कामानिमित्त स्टेशन मास्तर प्लॅटफॉर्मवर आले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की ही वृद्ध महिला बराच वेळेपासून एकटीच प्लॅटफॉर्मवर बसून आहे. त्यांनी त्या महिलेची विचारपूस करायला सुरुवात केली. स्टेशन मास्तरांनी त्या वृद्ध महिलेला विचारले, आजी, तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? मी बराच वेळेपासून पाहतोय तुम्ही इथेच बसून आहात. कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? तर ती महिला म्हणाली, मला माझा मुलगा अभिजित इथे सोडून गेला आहे. तो मला म्हणाला, आई तू इथे बाकावर बस, मी आपल्या दोघांसाठी दिल्लीच्या ट्रेनचे तिकीट घेऊन येतो. मी त्याचीच वाट पाहत आहे. त्या वृद्ध महिलेची काही वेळ विचारपूस केल्यानंतर स्टेशन मास्तर पुन्हा त्यांच्या केबिनमध्ये निघून गेले. संध्याकाळचे 5 वाजले होते. स्टेशन मास्तरांची ड्युटी संपली होती. स्टेशन मास्तर घरी जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांच्या मनात आले, एकदा ती वृद्ध महिला तिच्या घरी गेली की नाही याची चौकशी करावी. म्हणून त्यांनी प्लॅटफॉर्मवर येऊन पाहिले तर ती वृद्ध महिला त्याच बाकावर बसून होती. स्टेशन मास्तरांना त्या वृद्ध महिलेची काळजी वाटू लागली. त्यांनी तिच्याजवळ येऊन तिला विचारले, आजी, तुमचा मुलगा अजून तुम्हाला घ्यायला आला नाही का? तेव्हा ती महिला उदास स्वरात म्हणाली, नाही ना बाळा, कधी सकाळी तिकीट घ्यायला गेला होता, आता दिवस मावळतीला आला आहे, परंतु अजून तरी काय तो आला नाही. बाळा, मला माझ्या मुलाची खूप चिंता वाटत आहे रे. स्टेशन मास्तरांनी विचारले, आजी, तुम्हाला तुमच्या मुलाचा फोन नंबर माहिती आहे का? तेव्हा ती वृद्ध महिला म्हणाली, नाही ना बाळा. स्टेशन मास्तरांनी त्यांना विचारले, तुमचं नाव काय आहे? तुम्हाला तुमच्या गावाविषयी काही माहिती आहे का? तुमचे नातेवाईक कुठे राहतात? तेव्हा ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझं नाव सुमन आहे. मी एका छोट्याशा खेडेगावातून त्याच्यासोबत ह्या स्टेशनवर आले आहे. माझा मुलगा दिल्लीला एका मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर नोकरीला आहे. 6 महिन्यांपूर्वी माझ्या पतीचे निधन झाले. मी गावाला एकटीच राहत होते. गेल्या आठवड्यात माझा मुलगा गावाला आला आणि मला म्हणाला, आई, आता तू आमच्यासोबत दिल्लीला राहायला चल. आपण गावाकडचं घर विकून सर्वजण एकत्र दिल्लीला राहत जाऊ. मी पण त्याच्यावर विश्वास ठेवला आणि गावाकडचं घर विकून टाकलं. आता माझं आमच्या गावाला काहीच राहिलं नाही. तो मला त्याच्यासोबत दिल्लीला घेऊन जाणार होता, पण देव जाणे त्याला तिकीट घेऊन यायला एवढा का उशीर होत आहे.
कदाचित तिकीट खिडकीवर गर्दी असेल म्हणून त्याला यायला एवढा उशीर झाला असेल. स्टेशन मास्तरांनी त्या महिलेला तिच्या मुलाची सर्व माहिती विचारून घेतली. त्यांनी तिकीट काउंटरवर जाऊन अभिजितच्या तिकिटाची आणि दिल्लीला जाणाऱ्या सर्व ट्रेनची चौकशी केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की अभिजित तर 11च्या ट्रेनने कधीच दिल्लीला निघून गेला होता. परंतु हे सत्य त्याच्या आईला कसे सांगायचे हे त्यांना समजत नव्हते. त्यामुळे ते त्या वृद्ध महिलेला म्हणाले, आई, तुम्ही कसलीही चिंता करू नका. आम्हाला प्रत्येक आठवड्यातून एक ना एक वृद्ध आई किंवा वडील असे सापडतातच की त्यांना त्यांचा मुलगा आणि सून असं अनाथ सोडून निघून गेलेले असतात. पुढे स्टेशन मास्तर म्हणाले, आई, तू मला तुझाच मुलगा समज. माझं नाव मोहन आहे. तुला काही अडचण असली तर मला सांग. तेवढ्यात ती वृद्ध महिला नाराज स्वरात म्हणाली, बाळा, तू दुपारपासून माझी एवढी काळजी केली त्याबद्दल मी तुझी मनापासून आभारी आहे. परंतु तू माझ्या मुलाबद्दल असं वेडंवाकडं काही बोलू नकोस. तू समजतोस तसा माझा मुलगा नाही रे. अरे, मी तुला म्हणाले ना, तिकीट खिडकीवर गर्दी असेल म्हणून त्याला यायला एवढा उशीर झाला असेल. तो मला असं एकटीला सोडून निघून जायचा नाही. मोहनला आता त्या म्हाताऱ्या आईची खूप दया येत होती, परंतु त्याचबरोबर सत्य परिस्थितीची जाणीव करून देणेही तितकंच महत्त्वाचं होतं. त्यामुळे मोहन म्हणाला, आजी, मी इथला स्टेशन मास्तर आहे. तिकीट खिडकीवर जाऊन तुमच्या मुलाविषयी सर्व चौकशी केली तेव्हाच मला समजले की अभिजित सकाळी 11च्या ट्रेनने दिल्लीला निघून गेला आहे. परंतु ती वृद्ध महिला हे सत्य स्वीकारायला तयारच नव्हती. आता ती रागात म्हणाली, तू जर माझ्या मुलाला ओळखतच नाही तर तू त्याबद्दल असं कसं काय बोलू शकतो? तुझ्या तपास करण्यात काहीतरी चूकभूल झाली असेल. तो माझा मुलगा नसून दुसराच कोणीतरी प्रवासी असेल. ती महिला म्हणाली, जर तुला खरंच माझी मनापासून मदत करायची असेल तर तू माझ्यासमोर पुन्हा एकदा तिकीट खिडकीवर जाऊन चौकशी कर बरं. त्या आजीचं मन राखण्यासाठी मोहन पुन्हा एकदा तिकीट खिडकीवर त्या आजीला घेऊन गेला आणि तिकीट काउंटरवर असलेल्या कर्मचाऱ्याला सर्व माहिती सांगितली. तर तो कर्मचारी म्हणाला, हा प्रवासी तर सकाळी 11च्या ट्रेननेच दिल्लीला गेला आहे. त्याचबरोबर त्यांनी त्याचा रिझर्व्ह केलेला सीट नंबरही सांगितला. हे सर्व ऐकल्यावर मोहन त्या वृद्ध महिलेला म्हणाला, बघा आई, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुमचा मुलगा तुम्हाला येथे अनाथासारखं एकटं सोडून दिल्लीला निघून गेला आहे. तर ती वृद्ध महिला मोहनला म्हणाली, ठीक आहे, त्याला काहीतरी अचानक महत्त्वाचे काम आलं असेल म्हणून तो निघून गेला असेल, पण तो उद्या त्याचं काम पूर्ण झाल्यावर मला घ्यायला नक्कीच येईल. या सर्व गडबडीत अंधार झाला होता. रेल्वे स्टेशनवरच्या सर्व लाईट्स चालू झाल्या होत्या. सर्व कर्मचाऱ्यांच्या ड्युटीतही बदल झाला होता. रात्रपाळीचे कर्मचारी स्टेशनवर आले होते, परंतु मोहन अजूनही स्टेशनवरच होता. रात्रीच्या वातावरणात थंडीमुळे गारवा निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. जवळपास रात्रीचे 8 वाजले होते. बिचारी ती वृद्ध महिला थंडीमुळे थरथर कापत होती. ती तिच्या साडीच्या पदराने शक्य होईल तेवढे तिचे अंग झाकण्याचा प्रयत्न करत होती. मोहनला घरी जायलाही उशीर झाला होता.
त्यामुळे त्याला त्याच्या घरूनही सारखे फोनवर फोन येत होते. परंतु लहानपणीच त्याची आई देवाघरी गेल्यामुळे त्याला आई काय असते याची चांगलीच किंमत होती. त्यामुळे तो त्या बिचाऱ्या वृद्ध महिलेला एकटं सोडून घरी जायला तयार नव्हता. त्याला तिच्यासाठी, तिच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी करायचे होते. मोहन अगदी नम्र स्वरात त्यांना म्हणाला, आई, तुम्हाला काही हरकत नसेल तर आजची रात्र तुम्ही माझ्या घरी राहू शकता. उद्या सकाळी मी तुम्हाला माझ्यासोबत पुन्हा स्टेशनवर घेऊन येईल. वातावरणातील थंडी खूप वाढत आहे, त्यामुळे तुमची तब्येत बिघडू शकते. माझ्या घरी मी, माझी बायको आणि माझी एक 14 वर्षांची मुलगी आहे. त्यावर ती महिला म्हणाली, नको बाळा, माझा मुलगा त्याचं काम पूर्ण झाल्यावर मला शोधत शोधत इथे येईल आणि जर मी त्याला भेटले नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल. बाळा, तू जा तुझ्या घरी, तुझी मुलगी तुझी वाट पाहत असेल. अंधार खूप झाला आहे. माझा मुलगा आला की मी पण त्याच्यासोबत दिल्लीला जाईल. मोहनने त्या वृद्ध महिलेच्या अंगावर एक शाल पांघरून दिली आणि रात्रपाळीच्या स्टेशन मास्तरांना तिची सर्व हकीकत सांगितली. त्यांना तिची काळजी घ्यायला सांगून तो घरी गेला. आता मोहन घरी आला. काही वेळाने त्याच्या बायकोने सर्वांसाठी जेवण वाढलं. परंतु मोहन घरी असला तरी त्याचं मन मात्र वृद्ध सुमनजवळच होते. त्याचं जेवणातही मन लागत नव्हतं. त्याची अशी अवस्था पाहून त्याची बायको स्वातीने त्याला विचारले, काय हो, काय झालं? आज कामावरून यायलाही खूप उशीर झाला आणि चेहराही तुमचा खूप उदास आहे. मोहनने दिवसभरातील सर्व हकीकत स्वातीला सांगितली. स्वातीलाही हे सर्व ऐकून सुमनसाठी मनातून खूप हळहळ वाटत होती. इकडे स्टेशनवर सुमनने एवढ्या थंडीतही आपल्या मुलाची वाट पाहण्यात संपूर्ण रात्र जागून काढली होती. रात्रभर सुमनच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. सकाळचे 7 वाजले होते, परंतु अभिजित आपल्या आईला घ्यायला आला नव्हता. त्यामुळे सुमनला आता खूप चिंता वाटत होती. एकतर मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरात ती पहिल्यांदाच आली होती. त्यात अभिजित व्यतिरिक्त ती कोणालाही ओळखत नव्हती. मोहनने तिची स्वतःहून मदत केली होती, परंतु तोही आता त्याच्या घरी होता. 10 वाजता मोहन त्याच्या ड्युटीसाठी स्टेशनवर आला. वेटिंग रूममध्ये त्याने जाऊन पाहिले तर सुमन अजूनही अभिजितची वाट पाहत तिथेच बसून होती. मोहनने सुमनजवळ येऊन तिची आणि तिच्या मुलाची विचारपूस केली. सुमन रडत रडत त्याला म्हणाली, नाही बाळा, माझा मुलगा अजूनही मला घ्यायला आला नाही. मोहनने सर्वप्रथम सुमनला खाऊ घातले आणि तिला शांत करत म्हणाला, आई, मला कालच शंका होती की अभिजित तुला कायमचं एकटं सोडून निघून गेला आहे. त्याने तुला अनाथ केलं आहे. तुला माझ्यावर विश्वास बसू अथवा न बसू, परंतु मला खात्री आहे की आता तुझा मुलगा तुला परत कधीच ह्या स्टेशनवर घ्यायला येणार नाही. सुमनलाही तिच्या वास्तवाची जाणीव होत होती. आपला मुलगा आपल्याला असं एकटं सोडून गेला ह्या विचारानेच ती खूप कासावीस झाली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिचे हातपाय थरथरत होते. मोहनने त्याला शक्य होईल तसं सुमनला शांत करायचा प्रयत्न केला. तिला वेटिंग रूममधील एका बाकावर बसवले. सकाळचे 10:30 वाजले होते. त्याच्या कामाचाही वेळ झाला होता. सुमनच्या राहण्या खाण्याची काहीतरी सोय करायला हवी असा विचार करत तो वेटिंग रूमच्या बाहेर आला.
तेवढ्यात सुमन बाकावरून खाली कोसळली. वेटिंग रूममधील आजूबाजूच्या लोकांनी तिच्याभोवती गर्दी केली. एवढी गर्दी कशासाठी म्हणून मोहनने मागे वळून पाहिले तर सुमन बाकावरून खाली कोसळली होती. तो धावतच तिच्याजवळ आला. त्याने पटकन स्टेशनवरील इमर्जन्सी डॉक्टरांना फोन करून वेटिंग रूममध्ये बोलावून घेतले. डॉक्टरांनी सुमनला तपासले तर काही लोकांनी तिच्या तोंडावर पाणी मारले. पाण्याचे काही थेंब तोंडावर पडताच सुमन शुद्धीवर आली. मोहनने डॉक्टरांच्या मदतीने तिला पुन्हा एकदा बाकावर बसवले. डॉक्टरांनी मोहनकडून सुमनविषयी सर्व माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सर्व हकीकत समजल्यावर डॉक्टर म्हणाले, त्यांचा मुलगा एकटं सोडून गेल्याचा त्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे त्यांना मिनी हार्ट अटॅक आला होता. मी त्यांना इंजेक्शन दिले आहे. ही काही औषधं आहेत, तेवढी त्यांना वेळेवर द्या. तसं काळजी करण्याचं काही कारण नाही, परंतु त्यांना ह्या सर्व गोष्टींपासून दूर ठेवा. जर त्या त्यांच्या मुलाला सारखं आठवत राहिल्या तर पुन्हा हार्ट अटॅक यायची शक्यता आहे. मोहन म्हणाला, मी त्यांची सर्व काळजी घेतो. मोहन हा त्या स्टेशनवरील सर्वात मनमिळाऊ, कोणाच्याही मदतीला धावून जाणारा कर्मचारी होता. त्यामुळे त्याला जवळपास सर्वच कर्मचारी ओळखत होते. वेटिंग रूममधल्या एका महिला कर्मचारीला सुमनची काळजी घ्यायला सांगून मोहन त्याच्या कामाला निघून गेला. दुपारची वेळ झाली होती. सर्व कर्मचारी जेवणासाठी निघून गेले होते. सुमनच्या आजूबाजूला कोणताही कर्मचारी उपस्थित नाही हे लक्षात घेऊन ती रेल्वे ट्रॅककडे जायला निघाली. ती रेल्वे ट्रॅकच्या मधोमध जाऊन उभी राहिली. 1 किलोमीटर अंतरावरून एका रेल्वेचा प्लॅटफॉर्मवर येण्याचा हॉर्न वाजत होता. ह्या हॉर्नचा आवाज प्लॅटफॉर्मवरील सर्वच प्रवाशांच्या कानावर पडत होता. ह्या वृद्ध महिलेला असं ट्रॅकच्या मधोमध उभं राहिलेलं पाहून मात्र सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला आणि सर्वत्र मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू झाला. हा एवढा कसला आवाज हे पाहण्यासाठी मोहन त्याच्या केबिनमधून बाहेर आला आणि पाहतो तर काय, ट्रॅकच्या मधोमध कोणीतरी उभा आहे. त्याने प्लॅटफॉर्मवरील गर्दीला मागे सारत थोडं जवळ जाऊन पाहिलं तर ट्रॅकवर दुसरं तिसरं कोणी नसून ती तर सुमन होती. आता मात्र त्याचा जीव कासावीस झाला. त्याने कसलाही विचार न करता पटकन ट्रॅकच्या दिशेने उडी घेतली. काही क्षणातच सुमनला पकडून त्याने बाजूला ओढले आणि ट्रेन तिथून निघून गेली. हे सर्व दृश्य पाहून सर्वांच्या काळजाचं पाणी झालं होतं. परंतु सुमन आणि मोहन दोघांच्याही जीवनात देवाची साथ होती. त्यामुळे दोघेही ह्या जीवघेण्या प्रसंगातून सुखरूप बाहेर आले. मोहनने सुमनला प्लॅटफॉर्मवरील एका बाकावर बसवले. दोघांचेही डोळे पाणावले होते. तसेच तिथे उभा असलेल्या प्रत्येक प्रवाशाच्या आणि कर्मचाऱ्याच्या डोळ्यातही अश्रू होते. मोहनने सुमनला हक्काने अशा तिच्या वागण्याचा जाब विचारला. त्याने काही क्षणांसाठी सुमनलाच आपली आई समजले होते. तेव्हा त्याला सुमन रडत रडत म्हणाली, बाळा, आता तूच सांग, माझ्यासारख्या अभागी आईने काय करावे? आता माझ्यासमोर जीव देण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय मला तरी दिसत नाही. मोहनने स्वतःला सावरत कसाबसा सुमनलाही धीर दिला. काही वेळ तो सुमनचा हात स्वतःच्या हातात धरून त्याच्या कपाळाला लावत होता. त्याने लगेचच स्वातीला फोन केला.
स्वातीने फोन उचलला तर मोहन घाबऱ्या आवाजात तिच्यासोबत फोनवर बोलत होता. त्याचा असा आवाज ऐकून स्वातीही खूप घाबरली. ती त्याला म्हणाली, काय झालं? काही अडचण आहे का? मोहनने स्टेशनवर घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली आणि तो पुढे म्हणाला, हे बघ स्वाती, देवाने आपल्याला सर्व काही दिलं आहे. पैसा, प्रॉपर्टी कशाचीही आपल्याकडे कमतरता नाही. परंतु माझ्या आयुष्यात जर कसली कमी आहे तर ती एका आईच्या मायेची. तुझी काही हरकत नसेल तर मी ह्या वृद्ध आईला माझी आई म्हणून आपल्या घरी घेऊन येऊ का? स्वाती काही क्षणांसाठी शांतच होती. तर मोहन तिची समजूत काढत म्हणाला, अगं बिचारी वृद्ध आहे, ती परिस्थिती पुढे हतबल आहे. तशीही तिची आपल्याकडून काहीच अपेक्षा नाही. तिला हवं आहे तर दोन वेळचं जेवण आणि आपलं प्रेम. देवाने तर लहानपणीच माझ्याकडून माझ्या जन्मदात्या आईला हिरावून घेतले होते. परंतु आता जर ह्या माऊलीला काही कमी जास्त झालं तर मी माझ्या आयुष्यात स्वतःला कधीच माफ करू शकत नाही ग. अगं ह्या वृद्ध आईला आपण आपल्या घरी आणले तर मला आई मिळेल आणि आपल्या मुलीला आजी मिळेल. मोहनची तळमळ पाहून स्वातीचंही मन पाघळलं. ती म्हणाली, माझी काही हरकत नाही. तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्यांना आपल्या घरी घेऊन या. आपल्याकडून शक्य होईल तेवढी त्यांना मदत करण्याचा आपण प्रयत्न करू. स्वातीकडून होकार मिळाल्यावर मोहनला खूप आनंद झाला होता. मोहनने त्या दिवशी त्याच्या कामावरून एक दिवसाची सुट्टी घेतली. मोहन सुमनला घेऊन त्याच्या घरी गेला. तसं मोहनचं घर 1 BHKच होतं. मोहनचं घर पाहून सुमन त्याला म्हणाली, माझ्यामुळे तुम्ही उगाच तुम्हाला त्रास करून घेत आहात. विनाकारण माझी काळजी करू नका. मी माझी दुसरी कुठेतरी सोय केली असती. तेव्हा मोहन सुमनला म्हणाला, आई तुम्ही आजपासून आमच्यासोबत ह्याच घरात राहायचे आहे. तुम्हाला दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही. तुमच्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या उलट तुमच्या रूपाने मला माझ्या आईचे प्रेम मिळेल. तुम्ही आमच्यासोबत राहिल्या तर आम्हाला आनंदच होईल. हो ना ग स्वाती? त्यावर स्वाती खुश होऊन म्हणाली, हो आई, तुम्ही आमच्यासोबत राहिल्यामुळे आम्हाला कधीच त्रास होणार नाही. तुम्ही आल्या तेव्हाच म्हणाल्या ना, जे नशिबात असतं तेच होतं. मग आपल्या सर्वांच्याच नशिबात आपली एकमेकांची साथ लिहिली असेल. त्यामुळे आता तुम्ही इथेच आमच्यासोबत राहत जा. आता हे घर तुमचंच आहे असं समजा. स्वातीने सुमनचा हात धरून तिला घरात आणले. तिने सुमनला हॉलमध्ये सोफ्यावर बसवले आणि प्यायला पाणी दिले. रात्रीची वेळ झाली होती. स्वातीने सर्वांसाठी जेवण वाढले. सर्वजण एकत्र एका परिवारासारखे जेवण करायला बसले होते. परंतु सुमनला मोहनच्या घरी अजूनही थोडंसं अस्वस्थ वाटत होतं. तिची अस्वस्थता तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत होती. तेवढ्यात स्वाती तिला म्हणाली, आई, आमचं घर तसं दिसायला लहान असलं तरी आमच्या सर्वांच्या मनात तुमच्यासाठी खूप मोठी जागा आहे.
आजपर्यंत माझे पती आईच्या प्रेमासाठी तरसत होते, परंतु आता तुमच्या रूपाने त्यांना आईची ममता मिळेल आणि माझ्या लेकीला आजीचं प्रेम मिळेल. त्यामुळे तुम्ही कसलीही काळजी करू नका. आजपासून तुम्ही आमच्या दोघांच्याही आई आहात. तुम्ही पण आमच्या दोघांना तुमच्या मुलांप्रमाणेच समजा. तुम्ही आजपासून आमच्या घरचा एक सदस्य आहात. तुम्हाला कोणत्याही वस्तूची गरज वाटली तर तुम्ही मनमोकळेपणाने बिनधास्त मला सांगा. स्वाती गृहिणी असली तरी तिचा स्वभाव अगदी मनमिळाऊ होता. ती सहजपणे कोणाशीही पटकन मैत्री करायची. तिचा हा मनमोकळा स्वभाव आणि निरागस बोलणं पाहून सुमनच्या डोळ्यात पाणी आले. तिने आनंदाने स्वातीला मिठी मारली. स्वातीनेही तितक्याच आनंदाने सुमनला जवळ घेतले. सुमन म्हणाली, माझ्या या म्हाताऱ्या जीवाला माझ्या पोटच्या लेकाने नाकारले, परंतु तुम्ही दोघांनी माझा स्वीकार केला. माझ्या वाईट काळात तुम्हीच माझी साथ दिली. आजपासून तुम्हीच माझा मुलगा आणि माझी सून आहात. स्वाती सुमनचे अश्रू पुसत म्हणाली, बस झालं आई, आता पहिलं जेवण करून घ्या बघू. सर्वांनी एकत्र जेवण केले. स्वातीने इतक्या मोकळ्या मनाने आणि सहजतेने सुमनला स्वीकारल्यामुळे मोहन आज खूप खुश होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे मोहन त्याच्या कामाला निघून गेला आणि त्यांची मुलगी प्राजक्ता शाळेत गेली. घरी आता स्वाती आणि सुमन ह्या दोघीच राहिल्या होत्या. दिवसभरात घरातील सर्व कामं दोघींनी मिळून आवरली. उरलेल्या वेळात दोघींनी एकमेकांविषयी जाणून घेत वेळ घालवला. सुमनने स्वातीला तिच्या आयुष्याची सर्व कहाणी सांगितली. हे सर्व ऐकल्यावर स्वातीला अभिजितचं खूप आश्चर्य वाटलं. तसेच त्याचा तिला रागही येत होता. ती रागातच म्हणाली, आई, तुमचा मुलगा किती वाईट माणूस आहे. कोणी आपल्या आईसोबत असं वागतो का? परंतु आता ते दोघेही तुमचे हे दुःख समजू शकणार नाहीत. जेव्हा भविष्यात ते म्हातारे होतील आणि त्यांच्यासमोर असा काहीतरी प्रसंग उभा राहील तेव्हा त्यांना तुमची आठवण नक्कीच येईल. दोघींनी दिवसभर खूप गप्पा मारल्या. मोहन संध्याकाळी ठरलेल्या वेळी त्याच्या कामावरून घरी आला. सर्वांनी एकत्र जेवण केले आणि सर्वजण झोपी गेले. असेच दिवसामागून दिवस निघून जात होते. मोहन आणि स्वातीने सुमनला इतकं आपलंसं केलं होतं की सुमन तिचं सर्व दुःख हळूहळू विसरली होती. प्राजक्तालाही आजीच्या मायेची ऊब मिळाली होती. सुमन दररोज रात्री झोपताना प्राजक्ताला रामायण महाभारतातील गोष्टी सांगत होती. त्या दोघींची तर घट्ट मैत्री झाली होती. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचं खोड महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे आपल्या घरात वृद्ध माणसांची गरज असते. सुमनच्या येण्याने खरंच मोहनच्या घराला घरपण आले होते. सर्वजण खूप आनंदाने मजेत राहत होते. मित्रांनो, तुम्हाला आमची ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. अजून अशाच नवनवीन हृदयस्पर्शी कथांसाठी जीवनयात्रा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.